सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. आनंद नाना माळे, मुक्काम पोस्ट करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आपली जी आता डाळिंबाची व्हरायटी, डाळिंबाची व्हरायटी कोणती हो?
भगवा.
भगवा. बागेचं वय किती आहे?
बागेचं वय पहिलंच पीक आहे.
आता हे जर सर सेटिंग बघायला गेलो अगदी खालीपासून आहे की नाही ते वरपर्यंत एकसारखा माल लागलेला आहे.
होय. होय.
आणि ही जी जर साईज बघायला गेलो तर साहेब सगळ्यांच्या हातात जे डाळिंब आहे कोणी येचून काढली का हो ही डाळिंब?
नाही.
सर सगळं काढली आहे की नाही? ही जी साईज बघायला गेलो सगळ्यांच्या हातात अगदी तेल लावल्या की फळ चमकायला लागलेत. भैया काय वाटतंय डाळिंब बघून, चमकायला लागले की नाही? हां, मग ही जी जर साईज बघायला गेलो तर फळांची साईज काय होई
ती तीनशे साडेतीनशे पर्यंत आहे की.
आहे की नाही?
होय.
पहिल्या वर्षी सर एवढी साईज कधी होती का हो?
नाही.
हां, आणि झाडाला सेटिंग किती आहे?
नाही होय. सेटिंग ऐंशी नव्वद शंभर पर्यंत आहे.
कमीत कमी ऐंशी, जास्तीत जास्त शंभर आहे की नाही?
कमीत कमी ऐंशी शंभर. होय.
इतर किती तारखेचं सर?
एप्रिल चौदा जूनचा.
चौदा जूनचं.
हम्म.
म्हणजे ह्या वर्षी पाऊस कधी चालू झाला हो सर?
पाऊस उन्हाळ्यातच चालू झाला यावर्षी.
मे महिन्यातच ह्या वर्षी पाऊस चालू झाला.
मे महिन्यातच पाऊस थांबला अजून बी आता आताच थांबलाय पंधरा दिवस, आठ दहा दिवस.
आणि थांबला कधी? आठच दिवस झाले थांबून आहे की नाही?
हो.
म्हणजे इथरेल मारल्यापासून ते आजपर्यंत कंटिन्यू पाऊस आहे आहे की नाही?
कंपल्सरी पाऊस आहे. होय.
खरं खोटं?
होय.
आणि ह्या वर्षी पाऊस किती पडला हो?
पाऊस प्रत्येक म्हणजे ह्या सात आठ दहा वर्षापेक्षाही जास्तच पडलाय पाऊस या वर्षी.
सगळ्या ह्या माग माटीमागील दहा वर्षात सगळ्यात विक्रमी पाऊस ह्या वर्षी पडला.
ह्या वर्षी झालाय.
म्हणजे ओला दुष्काळ म्हणायला काय हरकत नाही.
हरकत नाही.
ओला दुष्काळ ज्यावेळेला पडेल त्यावेळेला डाळिंब पिकाची अवस्था काय व्हायला पाहिजे
काय सगळी मर होणार, रोग येणार सगळा तेलकट आणि होय.
आहे की नाही? जेवढे हाय नाही तेवढे सगळे रोग मुक्कामाला बागेत यायलाच पाहिजे होते आहे की नाही?
हजर. होय.
आता आपल्या बागेत बघतोय सर, एक सुद्धा बा फळाला कुठं डाग दिसत नाही किंवा तेल्या दिसत
नाही. तेल्या तर नाहीच म्हणा.
नाही.
नाही.
बर, तुम्ही डाळिंब शेती किती वर्षाला करताय?
शी याच्या अगोदर एकदा केली होती, पण ती तेल्या पिनवल सगळं रोगच त्याला, ती झाडच येईना ती सगळी, म्हणून परत काढून टाकली.
बर, ह्याच रानात होती.
याच रानात.
बर, किती वर्षापूर्वी केली होती ती?
मला वाटतं ही लावायच्या अगोदर मी मागल्या दोन तीन वर्षा पाठीमाग होतीच झाडं.
बर, मग त्यावेळेला सगळ्या समस्या तुम्हाला जाणवायच्या, त्यावेळेला
मग ती काढ. होय, ती काढली. ती काढल्यानंतर सहा महिन्यातच ही लावली परत.
लगेच लावली.
लगेच लावली.
मग ही कसं काय सक्सेस झाली?
शाला एस सी टी वैदिकचा डोस झाला पोरा.
बर, कसं कसं वापरलं जरा सांगा की.
हा. ही रेस्ट पिरियड मध्ये एक डोस दिला आर एन पी चा, आणि परत इथरेल मारल्यानंतर एक दिला.
हां, बर, म्हणजे दोन डोस झाले. पहिला रेस्ट पिरियडला झाला आणि नंतर इथरेल मारल्यानंतर एक झाला.
दोन. हा, इथरेल मारल्यानंतर आणि परत एक एस एस एमचा भरला.
बर, एस एस एमचा कधी दिला?
एस एस एमचा आता एक पंधरा दिवस झाले बरोबर.
बर, ज्यावेळेला आपण सर इथरेल मारलं त्यावेळेला आपण बेसोल डोस जो दिला त्या बेसोल डोसमध्ये आपण बदल केला होता, तो काय बदल केला होता जरा?
हा. हो. सेटिंग चार्जर मिसळलं होतं.
Setting charger.
हम्म.
सत्तर क्षेत्र किती?
क्षेत्र एकशे सत्तर म्हणजे पंधरा गुंठे आसपास आहे.
पंधरा गुंठ आहे का नाही? पंधरा गुंठ क्षेत्राला आपण बेसल डोस किती किलो दिला हो?
दोन किलोने दिला.
प्रति झाड दोन किलो कृषी अमृत, R N P H
हा, कृषी R N P H तीन तीन पाकिट म्हणजे सायत्रिक अठराशे अठराशे ग्रॅमची अशी आर एन पी एच आणि सेटिंग चार्जर अशी तीन तीन पाकिट.
हां तीन तीन पॅकेट वापरला. आणि सेटिंग चार्जर, सेटिंग चार्जर हे शेड्यूलमध्ये सांगितलेलं नाही, तरी पण तुम्ही सेटिंग चार्जर का वापरला आणि त्याचा फायदा काय झाला?
हां, ती बी तीन पाकिट वापर. नाही. सेटिंग चार्जर म्हणजे काय झालं, मग वापरावं वाटलंच म्हटलं आता इतका खर्च करतोय, मग आता तीन पाकिटाने किती जायचं इथं असं, मग म्हटलं परत वापरायची बेसल डोस मध्ये घालूया म्हटलं.
बर बर
मग ते बेसल डोस मध्ये घातलं, पण सेटिंगच्या वेळेला काहीच अडचण आली नाही त्याला.
आली नाही.
हम्म.
आणि ह्या वेळेला जो आपण अभ्यास केला पावसाचा, सुरुवातीला विक्रमी पाऊस पडून सुद्धा सेटिंगला अडचण आली नाही.
हा. नाही. आणि विशेष म्हणजे आगारा कमी निघाला.
हा, म्हणजे काय झालं, त्यांना नायट्रोजन लेवल कंट्रोलमध्ये ठेवली आणि आर एन पी एस तर नायट्रोजन लेवल कमी करते ते करते, त्यात सेटिंग चार्जर ॲड केल्यामुळं त्याचा जास्त फायदा झाला आपल्याला,
हा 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 आगारा कमी आणि फ- फुलकळी जास्त निघाली.
जास्त आली फुल.
हम्म. आणि सेटिंग चार्ज सेटिंगसाठी तर याला काय म्हणजे कायच दिक्कत करायला लागलं काय काय नाही काय
वेगळं काय करायला लागलं नाही. आपण काय केलं होतं सर, पहिला बेसोल जो दिला होता रेस्ट पिरियडला, त्याच्यामुळे काय झालं होतं, झाड स्ट्रॉंग झालं होतं. आणि त्याला आणि जे दुसरा बेसल डोस दिला त्या पण ते पण सेटिंग चार्जेस दिल्यामुळे जास्त फायदा झाला आहे की नाही?
स्ट्रॉंग झालं होतं. हम्म. फायदा झाला. हो, सेटिंगला फायदा होतोय.
फायदा झाला. तुम्हाला सेटिंग चार्जेसचं वेगळं पण काय जाणवलं त्यात?
वेगळं पण म्हणजे प- प- फुलकळी बी जास्त निघाली, सेटिंग बी चांगलं झालं.
किती दिवसात सेटिंग झालं?
सेटिंग व्हायचं तसं महिन्याभरात सेटिंग झालं, महिना सव्वा महिन्यात सेटिंग झालं.
सव्वा महिन्यात.
होय.
आता ह्यात डाळिंब शेतकरी किती जण आहेत?
सगळी डाळिंब.
सगळे डाळिंब शेतकरी आहे की नाही?
हो, डाळिंब.
डाळिंब सेटिंग व्हायला किती दिवस लागते तो?
साधारण पन्नास ते साठ दिवस लागतातच.
कमीत कमी साठ दिवस. आणि जर तो हाच प्लॉट जर केमिकलवरचा असता तर तीन महिने सेटिंग होत नाही,
काय थोडं मागं तीन महिने नाही.
अहो, ते मागं मोर मागं मोर पंधरा तीन आठवड्यात तर गॅप पडतोय त्याला.
मागं बोर होते. आता आता हार्वेस्टिंग चालू आहे आपलं, आहे की नाही?
होय होय.
ह्यात एक तर फळ मागं राहते का हो?
नाही, क्वचित एखादा राहणार.
हा, क्वचित म्हणजे शंभर फळापैकी एक फळ मागं राहील.
हा. हम्म.
खरा खोटा आहे हो? का मी म्हणतो तुम्ही सांगताय
हो, बरोबर.
नाही नाही, बरोबर.
नाही नाही.
खरा खोटा आहे? मग असं जर वन टाइम सेटिंग आणि वन टाइम हार्वेस्टिंग होत असेल तर शेतकऱ्याचा फायदा आहे का तोटा आहे?
फायदा
फायदा.
आहे की नाही? पहिला माल व्यापारी काय करतो, चांगल्या रेटने घेतो. आणि जर त्यात जर दोन तीन टप्पे झाले तर शेतकऱ्याचा किती लॉस होतोय?
रेट कमी होत राहते.
रेट कमी कमी.
रेट कमी लॉस.
रेट कमी येतोय.
वीस रुपयाने मार्केट रिवर्सच येतोय.
किती?
वीस रुपयाने.
वीस रुपये. म्हणजे एस सी टी वैदिकचा बेसल डोस हा परफेक्ट वापरला तर हा पण एक पहिला फायदा झाला.
होय.
आणि सेटिंग एकसारखं होतंय. ज्या वेळेला निसर्ग बदलतोय
एका टाइम माल तुटून जातो.
हम्म.
त्यावेळेला सुद्धा आपले ही पीक कसं येते, जोमदार येते.
जोमदार आहे.
तुम्ही ठीक नाही? आपल्या भागात बरेच डाळिंब शेती आहे.
होय.
आटपाडी तालुका म्हणला की डाळिंबाचा बालेकिल्ला, खरंय खोटं आहे?
चालेल. होय.
सांगली जिल्ह्यात सगळ्यात जास्त डाळिंब आटपाडी आणि जत तालुक्यामध्ये पिकवलं जातं.
बालिकेला
होय.
आता आताची परिस्थिती आटपाडी तालुक्याची काय आहे हो,
काय सगळे तेलकटानं काढले, आता फेरशी परत लागणी झाली त्या.
आहे की नाही?
होय.
ज्या बागा तेलकटने काढल्या, आपण पण काढली होती, त्यावेळेला आपण केमिकलचा वापर करत होतो अगोदर होतं.
केमिकल शंभर टक्के केमिकल होतं. होय.
बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात सर, डाळिंब शेती ही केमिकल शेतीशिवाय होऊ शकत नाही.
काय नाही, शक्यच नाही ते.
हा,
ही ह्याला तर केमिकल बिलकुल नाही तर अजिबात नाही खाल्लं.
अजिबात नाही.
कुठल्याही लॅब मध्ये माती चेक करू दे ते.
काय सांगताय?
हो, एवढी गॅरंटी देतो.
बर, एवढी गॅरंटी, एवढी तुम्ही छाती ठोकस काय सांगू शकताय?
हो, एवढी गॅरंटी. कारण मी वापरलंच नाही, माझ्याच हाताने टाकले सगळं आणि सगळं ड्रिचिंग करतो. ड्रिप ड्रिप मधनं काय नाही.
अजिबात नाही सोडत. अर्धाच एकर शेती आहे खरं, कशी केली
ही वैदिक वर केली सगळं.
आणि देखणी, खरं खोटं आहे हो?
हा.
जाणार येणाऱ्या सगळ्यांनी थांबून बघितलं पाहिजे. आता हे प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाटतं, बरं वाटतंय.
शेती करावीशी वाटते आहे की नाही?
करावं असे वाटतंय. हं.
ही जर बाग तेल्यानं ग्रस्त झाली असती, फुटलेली असती, तर तुम्ही डाळिंब लावसाला का?
तर नाही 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 लावलं असतं.
हा, तुम्ही आतापर्यंत किती बागा फिरून बघितल्या तरी पण
लय बागा पडल्या. ए, पाच सहा बागा बघितल्या खरं ही बागा चांगली बरी वाटली.
बरे वाटली?
हं.
ह्यात वेगळं पण काय जाणवलं तुम्हाला?
काय नाही, जसं म्हणजे औषधचं असे हे फरक वाटला याचा, म्हणजे बरं वाटलं याचं.
शायनिंग वगैरे चांगलं वाटतंय. आता तुमच्या हातात डाळिंब किती आहे तुझी?
चांगलं वाटलं. माझ्या तर ते पाच आहे ते.
पाचच आहे ती.
हं.
खरं तुम्ही आबदलाय चांगलं, खरंय खोटं आहे?
होय होय.
म्हणजे धराय सुद्धा अवघडलं या.
असं हा.
दादा तर म्हणला मगाशी मला दोनच्या वर काय देऊ, मला काय पेलत नाही.
नका. नाही.
खरंय खोटं आहे हो? म्हणजे तुम्ही सुद्धा घेताना मगाशी तसंच म्हणत होता, मला काय लई डाळिंब देऊ नका, मला एक दोन ते चारच द्या.
बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
म्हणजे ही परिस्थिती कधी होते का हो?
नव्हती.
ही जर केमिकलचा डाळिंब असेल केवढा असेल, एवढा गोट्या असेल, दहा पंधरा तुम्ही सहज घेऊ शकता हातात.
एवढं बारीक असतं. हो हो.
खरं खोटं आहे? आता हे पाच घेतल्यावरच काय वाटतंय?
जड वाटायला लागलं.
जड वाटायला लागले, म्हणजे वजन आहे त्यात.
वजन आहे.
तुम्ही डाळिंब खाऊन बघितलं का कोणी? कोणी खाल्लं यात?
मी खाल्ले.
तुम्ही खाल्लं, चवीमध्ये काय बदल आहे?
होय. एक नंबर आहे. अगदी गोड लागतंय, चविष्ट लागतंय.
हां, बर,
तसं केमिकलचं खाल्ल्यानंतर जरा ते तुरट वगैरे लागतंय, तसं हे तुरट वगैरे काय लागत नाही.
हां,
खायला गोडीला एकदम चांगलं लागतंय.
बर. तुम्ही व्यापारी, म्हणजे हे डाळिंब तुम्हीच घेतलं घेतले का नाही?
होय. नाही, मीच घेतले. होय.
आता तुम्ही हे प्लॉट घेतला आणि तुम्ही डाळिंब खाल्लं, तुम्ही दररोज एक प्लॉट हार्वेस्टिंग करत असाल ना?
हां. करत होय.
खरं आहे खोटं आहे?
होय.
तुम्हाला ह्या बागेतलं वेगळं पण काय जाणवलं?
नाही, हे जरा क्वालिटी वेगळी आहे, जरा चमक ही झाडाला जे फळाला जे चमक आहे ते जे झाडावर जे आहे ते चांगलं आहे.
हां, चांगलं आहे.
हां.
हे तुम्ही आता किती वर्षाला व्यवसाय करताय?
मी पाच सहा वर्षाला व्यापार करतो.
व्यापार करताय, डाळिंबाचा व्यापार करताय आणि स्वतःची शेती पण आहे साहेब, डाळिंब शेती.
होय. शेती बी
ह्याबरोबरच आपला पण इतरेला आहे, आहे का नाही?
आहे.
एवढं सेटिंग झाले का हो?
नाही, सेटिंग बी नाही, मला साईज बी नाही आपल्या अशी एवढी, शायनिंग बी नाही विषय.
आणि शायनिंग, शायनिंग त्याच्या पलीकडचा विषय आहे हो. सेटिंग झालं तर शायनिंग येईल, सेटिंगच नाही तर शायनिंग कुठलं येणार?
शायनिंग हां, शायनिंग कुठं येणार आहे?
आणि साईज केवढे
साईज आहे दीडशे ग्राम, दोनशे ग्राम.
म्हणजे ह्याच्या निम्म्या नाही.
हे निम्म्यानंच आहे.
खर्च किती केला असेल तुम्ही आता ह्याच्या डबल
खर्च भरपूर केलाय. डबल टिबल म्हणला तरी चालेल का नाही,
टिबल म्हणायला पण काय हरकत, टिबल खर्च करून साहेब ह्याच्या निम्म्यानं सुद्धा साईज पण नाही आणि ह्या निम्म्यानं माल पण नाही.
माल बी नाही. कमीत कमी कळी निघायसाठी मला एक कमीत कमी तीन महिने गेले आहेत कळी निघायसाठी.
मगाशी मी जे तुम्हाला सांगितलं खरं खोटं आहे? मगाशी जे सांगितलं ते खरं खोटं आहे?
खरं आहे की
तीन महिने सुद्धा सेटिंग होत नाही.
नाही?
आणि खर्च किती केला
खर्च भरपूर केला का?
तुमची किती केला फक्त टेक्निकल.
खर्च कमी केला, माल बी चांगला आणलाय, झाडावर तेज आहे, फळावर तेज आहे, व्यापाऱ्याला घ्यायला बी मला जरा चांगलं वाटतंय, आकर्षक वाटतंय सगळं.
हां हां आकर्षक वाटते, म्हणजे तुमचा पण फायदा होणार आहे साहेब, चार रुपये फायदा होणार आहे.
होणार आहे होणार
तो जर माल ह्या पूर्ण नाजूक असता, लहान साईज असता, शायनिंग नसतं.
नाही. ही पाकळी साईज म्हणजे ही का साल वगैरे जी आहे का नाही, अगदी रफ असल्यामुळं कमीत कमी हायसा माल जर महिनाभर ठेवला तर राहतो ह्यो.
हां हां आता हे भैया हातातून डाळिंब पडलं, भैया पडलं का नाही हातातलं डाळिंब? ती काय क्रॅक वगैरे काय झालं का? झालं नाही आहे का नाही? का बरं ते क्रॅक झालं नाही? आता द्यायला आलेला माल साहेब वर एवढ्यावरनं तीन फुटावरनं पडला
नाही, ही साल वगैरे रफ आहे आणि
सालीनं झाड आहे भरपूर, सालीनं
आहे का नाही?
क्वालिटी चांगली असल्यामुळे ती क्रॅक वगैरे गेलेलं नाही,
झाड आहे.
जात नाही.
जात नाही तसं.
तुम्ही मगाशी आता डाळिंब खाल्लं साहेब, आम्ही आलो त्यावेळेला तुम्ही किती डाळिंब, जवळजवळ दोन डाळिंब खाल्ली खाल्ली का नाही?
हां हो, दोन डाळिंब खाल्ली. हो.
तुम्ही प्रत्येक प्लॉटमध्ये साहेब आता सकाळी थंडी एवढी आहे, थंडीमध्ये शक
हां, नाही एवढं डाळिंब कधीच खात नाही, पहिल्यांदाच खाल्ली मी इथं या आठवड्या आहे आठ दिवसात तरी खात नाही कधीच.
कधी डाळिंब खाल्लं नव्हतं, म्हणजे खाल्लं खरं आहे खोटं आहे भाऊ?
ते जरा खायला चांगलं वाटलं म्हणून खाल्लं. हां हो, खरंच आहे.
म्हणजे व्यापारी शक्यतो आचारी पण काय करतो माहिती आहे का?
हम्म.
आचारी ज्याला लग्न जेवणाला जातो घरातनं डबा करून घेऊन जातो.
बरोबर आहे.
अभ्यास आहे माझा आजपर्यंतचा. आचारी जेवण करायला जातो कार्यालयात, परंतु घरातनं डबा घेऊन जातो. आणि व्यापारी पण डाळिंबाच्या शेतात जे डाळिंब व्यापारी आहेत, डाळिंब कधी घेणार, खरेदी करणार, मार्केटला पाठवणार, स्वतः कधी खात नाही.
नाही.
ह्या व्यापाऱ्यांनी स्वतः डाळिंब खाल्लं आहे का नाही?
हो.
त्या आता असं जर बी असतील हे का नाही, आता हे जर डाळिंब केमिकल्स असतात ह्यात काय जास्त दिसलं असतं साहेब?
हम्म. यात बी एकदम लहान दिसलं असतं आणि असं एवढं ही दिसलं नसतं.
हां
चमक तेज कशी आहे भाव, एक नंबर तेज आहे, चमक राहते.
ते जर बघायला गेलो अगदी चमक दिसते हे का नाही? तुम्हाला ही खाताना चरबटपणा जाणवू लागावं?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हा अजिबात नाही. हे असं जर डाळिंब प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक ग्राहकाला जर मिळालं खायला तर दर किती मिळालो
हां, दर चांगला मिळणार याला.
ह्याला? शंभर टक्के रेट
प्रत्येक मालापेक्षा एक दहा वीस रुपये रेट जादा मिळालेला.
दहा ते वीस रुपये, पंधरा रुपये धरू आपण, दहा पण धरायला नको आणि वीस पण धरायला नको.
हां, असं का?
जर पंधरा रुपये सरासरी जर दर वाढवून मिळाला साहेब, जेवढा शेतकऱ्यांनी खर्च केला तेवढा वरच्यावर सगळा खर्च निघून जातो.
त्या निम्म्याचा खर्च भागून जाईल हो. निघून जाईल.
आणि तुम्ही जर सर एवढा खर्च केला तर तुम्ही त्यात समाधान आहे का हो केमिकलमध्ये सर खर्च नाही?
हम्म. नाही, समाधान नाही.
आणि चार एकर क्षेत्र असून तुम्ही समाधान नाही.
समाधान नाही. समाधान नाही.
साहेब तुम्ही किती एकर क्षेत्र आहे?
अर्धा एक.
अर्धा एकर क्षेत्रात ते समाधानी झाले आहे का नाही?
मोठं
हा, एक एकसारखा माल आहे.
माल कसा आहे साहेब? एकसारखा माल आहे. तुम्हाला ह्यात शॉर्टिंग करायला काय त्रास होईल का हो?
काय अडचण नाही.
काहीच नाही आहे की नाही?
काय सो अडचण
तर साहेब
स्प्रेचं व्यवस्थापन म्हणजे स्प्रे कमी लागते त्याला.
बर, किती दिवसाला एकदा स्प्रे करताय?
हम्म. आता तसं म्हणलं तर महिन्याला एकच मारलं.
काय म्हणला?
महिन्याला एक.
आणि एकदा पुन्हा सांगा.
महिन्याला एक.
एक महिन्याला एक.
हा. हो, महिन्याला एक.
हे डाळिंब शेतकऱ्यांना जर सांगितलं तर हे शंभर टक्के शेतकरी खोटं बोलतात म्हणणार.
टोटल एप्रिल सकट आतापर्यंत पाच स्प्रे झाले.
पाच स्प्रे किती महिने झाले आता बागेला?
हा. साडेपाच महिने झाले.
साडेपाच महिन्यात पाच स्प्रे आणि माल हार्वेस्टिंगला, आणि सगळ्यात विक्रमी पाऊस ह्याच वर्षी पडला
हा. हो, होय होय. ती पटणार नाही कोणाला सांगितलं तर नाही पटत.
नाही. बर साहेब तुम्हाला पटलं काही?
पटत नाही, पण आता स- शेजारी आहे पण सत्य म्हणलंच पाहिजे ते.
सत्य सत्य खरं आहे खोटं आहे?
होय, हा,
तुमची शेजारीच आहे ना साहेब बाग?
काय
ओके,
शेजारी.
आता मध्ये फक्त पन्नास फुटाचा अंतर.
इथंच इथं डाळिंब तुमचं हे नवीन लागण येत आहे है का नाही? म्हणजे मध्ये फक्त एकच पट्टी आहे गव्हाची.
एकच पट्टे.
तुम्ही ह्यांना कधी औषध मारताना बघितले का इथं?
नाही, कधी दिसतच नाही.
हा
जेव्हा मी बागात आलो असतो तेव्हा ते घरी बागात कधी नसतो इथे इथं.
आहे का नाही? म्हणजे शेती कशाला केली पाहिजे साहेब? डोक्याने केली पाहिजे आणि योग्य टेक्निकल वापरूनच केलं पाहिजे.
डोक्याने गेली पाहिजे. केली पाहिजे.
राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली साहेब, हे जर प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलं तर काय होईल हो?
एक नंबर काम आहे.
चांगलं होईल.
आहे का नाही?
स्वतः वापरले त्याने आता.
आता वापरलं का साहेब?
होय, मी आता नवीन बागाला वापर चालू आहे माझा त्याचा.
वापर चालू केलाय,
होय,
बेसल डोस भरलाय त्याने आता.
भरलाय.
बरं.
मग आता काय वेगळं पण काय जाणवते?
आता अजून काय नाही, मी आता घालून आठ दिवस झाले.
अजून एक आठ दिवस झाला घालून.
आठ दिवस झाले खत घाल.
आठ दिवस.
तर ही जी क्वालिटी बघा साहेब, ज्यावेळेला डाळिंब हार्वेस्टिंगला येते त्याला पानं कशी व्हायला पाहिजे?
हा,
तो
पानं एकदम हे कमजोर झालेली असते ते.
कमजोर व्हायला आणि पिवळी व्हायला पाहिजे, है की नाही साहेब?
हा,
हे एक तर पान कुठे पिवळं आहे का?
पिवळं नाही, पूर्णपणे हिरवीगार झाड आहे.
नाही, तेच आहे.
हिरवीगार झाड आहेत, म्हणजे अजून ह्या झाडाला कळी यायला लागल्या, एवढी एनर्जी आहे त्यात.
यायला लागले.
म्हणजे साहेबांनी जी तिसरा बेसल जो डोस जो दिला सर आपण
हाय, ताकद आहे.
हम्म.
पूर्ण ताकदीने दिला का हो?
नाही दिलं.
काय काय दिले त्यात?
फक्त एस एस एम दिले.
एस एस एम प्रति झाड किती दिलं?
एस एस सहाशे ग्रॅम दिले.
सहाशे ग्राम एस एस एम फक्त दिलं.
हा, S S
R N P H आणि कृषी अमृत का बरं दिलं नाही?
पैशा अभावी नाही दिलं.
म्हणजे आर्थिक बजेट नव्हतं म्हणून नुसतं एस एस एम दिलं.
हा.
एस एस एमचा बेसल डोस दिल्यामुळे काय बदल जाणवला आपल्याला?
मालाला कलर बी यायला लागलाय आणि साईज बी घ्यायला लागलाय आणि झाडाला पालवी बी आता नवीन फुटायला लागले.
म्हणजे एवढा लोड असताना साहेब पालवी कधी येते का हो?
नाही.
नाही येत कधी.
येते का?
हा.
नाही नाही.
ते झाडाला जगणं मुश्किल होते, ते माल एवढा लोड.
अहो, ह्याच्या अगोदरची बाग काढली ती म्हणजे ती कायम मा- माल एक दोन तीन महिने झाले का पिवळी पडायला चालू व्हायची.
बर.
ह्या वर्षी आता माल तोडायचा वेळ आले तरी अजून काळोखी आहे झाडावर, टिकून आहे.
टिकून आहे. मी एस एस एम मध्ये किती ताकद आहे हो?
एस एस एम मध्ये बी आहे आणि वैदिक बी मध्ये आहे भरपूर ताकद.
वैदिक काही जरी एस सी टी वैदिकचं कुठलं जरी प्रोडक्ट घेतलं तर त्यात ताकद आहे, है की नाही?
हा, ताकदच आहे, ताकदच आहे भरपूर.
ड्रीप ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय चालू आहे? आळवणी काय चालू आहे? ड्रीप नंतर आपण काय देत नाही.
हा, आळूनी फक्त मग पंधरा दिवसात एकदा एक लिटर सॉईल चार्जर ते ड्रेचिंग करतो.
आळवणी किती दिवसांनी देत आहे आपण? हाताने ड्रिंचिंग करताय. सॉईल चार्जर कंटिन्यू चालू आहे.
होय,
सॉईल चार्जर मग फायदा काय झाला?
काळोखी राहते व्यवस्थित, मुळी चालू.
मुळी चालू राहते, जमीन भुसभुशीत राहते, है की नाही?
होय होय.
आपलं जे पाणी आहे सर, पाणी कसं आहे हो?
पाणी जनावर पिली तर डरंगळते ती जनावर, चार दिवस हा बंद होत नाही.
काय सांगताय? काय असं काय आहे पाण्यात?
खारट पाणी आहे.
खारट आहे, क्षारयुक्त पाणी आहे.
हा, क्षारयुक्त पाणी आहे.
जेवढं क्षार असताना सुद्धा जर साहेब से अशी शेती सक्सेस होत असेल तर काय वाटते तुम्हाला?
एक नंबर चांगली झाली.
तोंडात घेऊ उन्हाळ्यात तर भाजीपाला येतच नाही.
कसलाच येत नाही.
हम्म,
कुठलं जरी पिकाला जर हे पाणी खराब आहे.
लईच खराब, अति खराब.
आता काय वाटतंय साहेब, एका झाडाला अवरेज किती तुटेल?
अरे ऐंशी नव्वद म्हणलं एक सरसकट एक पंधरा किलो न शेवटपर्यंत निघेल वाटते. पंधरा
साहेब तुम्ही आता किती वर्षाला व्यवसाय करताय?
कमीत कमी पाच सहा वर्ष झाले.
करताय. पहिल्या वर्षीच्या झाडाला पंधरा किलो कधी अवरेज पडलेलं ऐकले?
नाही नाही, खचून एक चार पाच किलो मी लई झाले.
पाच किलो म्हणजे शेंडी दांडी झाली.
शेंडी दांडी झाली.
खरंय खोटं आहे?
होय
यांचं सहजा सरासरी पंधरा किलो तुटायलाच पाहिजे आणि एवढा लोडच मला झाडात
होय होय काय काय झाडाला एक एक कॅरेट निघेल, वीस किलो सुद्धा निघेल निघेल.
निघल. सरासरी आपण पंधरा किलो धरू सर.
होय होय डबल टेबल झालं, तीन तीन पट झाले
किती पटीनं वाढले उत्पादन यांचं वाढते? टिबल खर्च कमी, तीन पट खर्च कमी आणि तीन पट उत्पादन जास्त.
आणि तीन पट फळ ज्यादा.
म्हणजे हे काय जादू आहे काय एस सी टी वैदिक म्हणजे?
आता हे ज्यादाच म्हणायचं खरंच.
खरंय खोटं आहे?
संदेश राम सरांनी सगळं चांगलेच केले, पण हे शेतकऱ्यांना त्याचा उपभोग घेतला पाहिजे,
अगदी बरोबर. प्रत्येक शेतकऱ्याने त्याचा उपभोग घेतला पाहिजे.
उपभोग घेतला पाहिजे.
तर सगळ्यांनी वापरलं तर काय होईल, आटपाडी तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून जाईल.
आणि एस सी टी वैदिक म्हणजे जसा माणूस मंदिरात जातो, मंदिरात गेल्यानंतर प्रसाद ज्या भावनेने घेतो त्या भावनेने ह्या जमिनीला जर एस सी टी वैदिक वापरलं तर ती देवच पावणार
हा देव पावल्याशिवाय राहणार नाही.
नाही. आणि सत्य घटना आहे, सत्य आहे.
सत्य घटना आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे, है की नाही?
होय,
तर प्रत्येक शेतकऱ्यानं जर ही टेक्नॉलॉजी एस सी टी वैदिक जर वापरली, आता शेतकरी डाळिंब शेतकरी समाधानी आहे का हो?
वापरावं शेतकऱ्यांनी. अहो कसे पावसानं ह्या रोगानं समाधान नाही, ते तेल आहे, पिनवल आहे सगळं.
नाही. तर आपण कमी खर्चात कमी चांगलं उत्पादन काढतोय, तर आपल्या आजूबाजूला येणाऱ्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय आहे?
होय, चांगलं आहे म्हणते सगळे वापरायचं.
हां,
आता युजर वाढायला लागले, आता ह्याने एक वापरायला आलाय, ही वापरतोय आता, ह्यानी बी नवीन लावलेली.
नवीन लावले साहेब.
डाळिंब शेती तुम्ही ह्याच्या अगोदर किती केली होती का?
नाही नाही, मी पहिल्यांदाच आता लावलीत रोपं.
हां.
पाच महिने माझी रोप आहेत.
बरं, म्हणजे ही प्लॉट बघायसाठी आलाय म्हणा एक तुम्ही?
हो, माझा जोडीदार आहे.
बर.
ह्याचंच मी टेक्निकल आता वापरणार. मला बाग आवड बाग आवडली.
बरं, ह्यांचं बघून तुम्हाला इच्छा निर्माण व्हायला लागल्या परत डाळिंब लावावी.
हा हा माझा खास जोडीदार आहे.
बर.
आता ह्याच्यापासून माझे टेक्निकल ह्याच्यावर वापरणार.
ह्यांचं बघून तुम्हाला डाळिंब नवीन लावावं असं वाटायला लागले.
हो.
हिथनं किती अंतरावर आहे आपली बाग?
माझं एक अर्ध्या किलोमीटरवर आहे.
आहे का नाही?
होय.
हिथनं तिथेपर्यंत जाऊस तर किती बाग आहेत रस्त्यात मध्ये?
कमीत कमी एक सहा ते सात बाग आहेत.
आहेत का नाही?
होय.
त्या बागा बघू वाटते, आत बागा तर जाऊ वाटते का?
नाही, कसं आहे, त्यांची जरा म्हणजे वेगळी वेगळी पद्धतीने आहे.
टेक्निक वेगळं आहे, केमिकल आहे ती.
टेक्निक वेगळं आहे. त्यापेक्षा ही जरा तेजी बाग छान धावते.
हां हां. तुम्ही आज पण किती टाइम बागा फिरून बघितल्या असतील?
एवढं का नाही, मी साधा सिंपल शेतकरी आहे.
बर.
मला हे म्हणजे डाळिंबाचं यार्ड नव्हतं.
हां.
फक्त आता माझ्या मित्रांनी मला सांगितलंय.
आता याड लागले म्हणा की, याड लागले डाळिंबाचं आहे का नाही?
हा, यार्ड लागलं. हा.
चांगलं पिकलं तर याड लागतं या.
हो, बरोबर आहे की पैसे लागते.
हिथं जर रोगराई असती, तेल्या बिल्या आलेला असता, रोग रोपं जर मरायला लागली असती तर तुम्ही डाळिंब लावसाला का?
काढून टाकले एक बाग पहिली.
इकडं फिरलोच नसतो, बघितलं नसतं.
गेले हा, गेल्या वर्षी
पहिली होती डाळिंब?
सोलापूरला
काढून टाकल्या.
डाळिंब बाग पहिली होती आणि नाही म्हणला की पहिल्यांदा सांगायचं कसं, हे सांगायचं सुद्धा लाज वाटायला लागल्या.
पहिली होती माझी. ती कसं <laughs> नाही, मी म्हणजे कसं आहे, एकदम ह्याच्या म्हणजे साधा सिंपल माणूस.
हा हा असू दे की, खरं डाळिंब होती की नाही आधी?
हा.
हा
होती, पण ह्यांनाच लावायला लावली मला.
हा
पण ते झाडामध्ये जरा आम्हाला गंडवलं, फसवलं ते.
बर. झाडामध्ये कोणी गंडवलेलं नसते, आपण त्याला गंडवलेलं असते या.
केमिकलवर शेती होती पहिली, केमिकलवर होते.
हा, केमिकल केम
आपण झाडाला गंडवलं, जे नको ते खायला घातलं, त्यामुळे आपण त्याला गंडवलं, त्यामुळे त्यानं पण आपल्याला गंडवलं.
पूर्णपणे केलं.
बरोबर आहे.
खरंय खोटं आहे?
होय.
आता लावताना काय करायचं पहिल्यापासून वैदिक.
वैदिक.
वैदिकच वापरले वापरले त्याने.
हा लागण केली का?
होय होय.
लागण
लागण केली.
बेस्ट.
करून पाच महिने झालेत ना.
हो, पाच महिने.
हो, डोस झाला की एक.
होय.
कशी झाड आता झाडामध्ये बदल काय आहे?
कमीत कमी सहा महिन्याची, सात महिने झाडं आत्ता रोगला दिसतात माझी.
किती महिने झाले लावून?
पाच महिने अजून व्हायचं आहे त्याला.
पण नाही अजून एक चार महिने जात आहे ते अजून.
हम्म.
झाड केवढी आहेत? उंचीला किती झाले झाड?
उंचीला कमीत कमी साधारण एक साडेचार चार फुटाची जाऊन रोप आहेत ती.
काय सांगता, पाच महिन्यात साडेचार फूट उंच, म्हणजे वाढ पण झाली आणि विस्तार पण चांगला झालाय.
होय. होय.
काळुकी बिळुकी चकाचक.
चक चांगले आहे काळू.
किती डोस झाले आतापर्यंत?
एकच घातलाय पहिल्यांदा.
बर. आणि वाढवा, दोन दोन तीन तीन महिन्याला डोस द्या. दोन महिन्याला जर रिपीट केला डोस तर झाड तुम्हाला ऐकत नाही.
हा. नाही.
हे कसं आहे एस एस एम मध्ये सर जादू? एस एस एमचं तुम्हाला वेगळं पण काय जाणवलं?
वेगळं क- पण म्हणजे झाडावर काळू की हायशी टिकवून राहिली, मालावर चकाकी आली आणि नवीन पालवी फुटायला लागली.
हम्म हम्म म्हणजे एवढे ते म्हणजे एवढी ताकद आहे त्यात.
हा, ताकद आहे.
नुसतं एस एस एम दिलं आणि ते जर कृषी अमृत आणि आर एन पी एस सकट जर दिलं असतं,
नुसतं अशी. मग काय, मग अजून नाद खोळा झाला.
नाद खोळात झाला असतं, आहे का नाही? अजून बागेल सर सहा महिने पूर्ण झालेत का हो?
नाही अजून.
किती दिवस अवकाश आहेत अजून?
अजून जवळ पंधरा तीन आठवडा आहे अजून.
तरी सुद्धा माल आपला हार्वेस्टिंगला आलाय, म्हणजे दिवस सुद्धा वाचलेले आहेत आपलं. पैसे वाचत्यात, स्प्रे वाचत्यात, मजुरी वाचत्या, काय काय वाचवावे या शेती वैदिकनं.
आणि
खरं खोटं आहे?
होय होय, टेन्शन वाचतंय अजून वाचवाय.
टेन्शन फ्री आहे का नाही?
हा.
<laughs> तर तुम्ही डाळिंब शेतकरी कधी टेन्शन फ्री असल्याला बघितलाय का?
नाही.
सारखा असं डोक्यात हँग झिंग असते सारखं डोक्यात.
सारखं हे करायचं का ते करायचं, ते करायचं का हे करायचं.
हा, शंभर साठ करते कर सगळं काय वाया जाते सगळं. हे जर खाली बघितलं सर, गवत अजिबात काढलेलं नाही.
नाही नाही काढलं, काय त्याला काढायची गरजच नाही.
का बरं काढलं नाही साहेब? तुमच्या बागेत बघितलं, बाग सगळी चकोट आहे अगदी.
हम्म.
दातातलं हे काय ते काढून म्हणलं तर गवत ठेवलं नाही तुम्ही, आहे का नाही?
नाही ठेवलं.
स्वच्छ करून ठेवली, त्यामुळे बागेन पण तुम्हाला स्वच्छ केलं. खरं खोट आहे? खरं खोट आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं जे आहे ती सत्य परिस्थिती, म्हणजे जास्त काय करायला गेलं तर जास्त काय होतंय ह्यातनं शिकायला मिळते.
ते शिकाय मिळत.
जे करायचं ते करत नाही शेतकऱ्यांना, नको ते जास्त करायला जातो. खरं आहे खोटं आहे हो?
बरोबर आहे. खरं आहे ते, खरं आहे.
खरं आहे का नाही? तर आपल्या भागातील जे काही डाळिंब शेतकरी आहेत सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांनी एस सी टी वैद्यकीय वापर करावा, विश्वासानं वापरावा, नाहीतर ते नादाला लागून.
हां, बर,
कारण ती एकदा वापरायचं, त्याचा नाही रिझल्ट आला, पुन्हा त्या कंपनीला नावं ठेवायची.
सातत्य महत्वाचं आहे.
सातत्य महत्वाचं आहे आणि त्यानं विश्वास पूर्णपणे शंभर टक्के विश्वास ठेवून त्यानं वापरायला चालू करावं.
हां,
पण त्याचा ब- विश्वासच ठेवला पाहिजे शंभर टक्के.
बरं, तुम्हाला मा बर बरोबर, अगदी बरोबर आहे.
नाहीतर उगं एकदा वापरायचं, पुन्हा म्हणाय त्याचा रिझल्ट आला नाही, पण तसं होतच नाही.
बर,
सातत्य ठेवलं तर त्याचं एकशे ना एक टक्के रिझल्ट आहे.
शंभर टक्के आहे ना. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर?
अं, गुटवडे साहेब.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते, माझं नाव रामचंद्र विशाल रामचंद्र घोटवडे, मुक्काम पोस्ट तळेवडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Mobile number?
नव्याण्णव एकवीस एकावन्न अडतीस चौदा.
Okay, thank you, best of luck sir.